दोन दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री सोलापुरात होते. त्यांनी स्वर्गीय सुधाकर परिचारकांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्या एका रात्रीत फडणवीसांनी गेम फिरवल्याचं म्हटलं जात आहे. महायुती पाच माजी आमदार हे फडणवीसांच्या संपर्कात आहेत, त्यातले महायुतीतच फोडाफोडी दिसते. तीन माजी राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला भाजपतूनच विरोध होतोय. स्वतः स्थानिक आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष सगळेच त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध करत आहेत.
हो, पण याच्यावरती हो, मग त्याच्यावर तुम्ही सुभाष देशमुखांचं रिॲक्शन घेतली पाहिजे, त्याच्यावर तुम्ही अजित पवारांशी बोललं पाहिजे. त्यांचे आमदार किंवा माजी आमदार फोडले जात आहेत ना, आम्ही कशाला बोलायचं आहे? मग तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय हे चुकीचं आहे. सो ज्यांनी ज्या भाजपच्या प्रमुख नेत्यांनी विरोध केलेला आहे या प्रवेशाला, त्यात माझ्या माहितीप्रमाणे सुभाष देशमुख आहेत. जाऊन भेटा त्यांना, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांचं मत घ्या की ते विरोध का करतायत किंवा हे पक्षप्रवेश करण्यामागे नक्की फडणवीसांना काय त्यांची भूमिका आहे, अजून त्यांना आपला पक्ष बेडकासारखा किती फुगवायचा आहे हे सगळे त्यांना विचारून घ्या.
नाही, पण महायुतीतलं महायुतीतलीच ही फोडाफोडी, कारण अजित पवारांचा पक्षही अलर्टला आहे, भरणेंना डॅमेज कंट्रोलसाठी पाठवलेलं आहे.
असं आहे की बरं, असं आहे की मी तुम्हाला काल
पुण्यामध्ये जे चाललं आहे धंगेकर विरुद्ध मोहोळ, हेही आपल्याला आरोपांचं युद्ध बघायला मिळतं आहे.
मी आपल्याला काल सांगितलं ना, ऐसा कोई सगा नहीं जिसने भाजपा ने ठगा नहीं. भाजपा सगळ्यात आधी आपल्या मित्रांवरच वार करते, भाजपा सगळ्यात आधी आपल्या नात्यागोत्यांवरच वार करते. व्यक्तिकेंद्रित राजकारण सुरू झाल्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये असे प्रकार सुरू आहेत. सुभाष देशमुख कदाचित फडणवीस गटाचे नसतील, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर एक आव्हान उभं करायचं असं अनेक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यातून असे प्रकार सुरू झाले असतील तर तो भा भाजपचा अंतर्गत प्रश्न.